आपण पोलीस भरतीचा कोर्स घेतोय आणि या कोर्सचे आपण दोन पार्ट केलेत, एक म्हणजे अंकगणित आणि दुसरा पार्ट म्हणजे बुद्धिमत्ता. तर <clears throat> अंकगणिताचे आपले जवळजवळ पंचवीस टॉपिक कंप्लीट झालेले आहेत, पंचवीस लेक्चर कंप्लीट झाले. तर आता आपण बुद्धिमत्तेला सुरुवात करतोय. बुद्धिमत्तेचेही आपण पंचवीस टॉपिक कंप्लीट करणार आहे आणि परत आपण अंकगणिताचे राहिलेले टॉपिक आणि नंतर बुद्धिमत्तेचे राहिलेले टॉपिक. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने आपण घेणार आहोत आपला कोर्स. तर बुद्धिमत्तेचा आज आपलं पहिलंच लेक्चर आहे आणि आजचा आपला पहिला टॉपिक आहे हस्तांदोलन. ओके, अतिशय महत्त्वाचा टॉपिक. खूप सारे प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर प्रत्येक वेळेस प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे. आणि तितकाही सोपा टॉपिक, फक्त एकच सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे, सर्व प्रश्न तुम्हाला या टॉपिकवरचे सोडवता येणार आहेत आणि अतिशय महत्त्वाचं सूत्र आणि महत्त्वाचा प्रश्न. ठीक आहे. सुरुवातीला आपण फक्त काय करूया, प्रश्न पाहूया नक्की कशा पद्धतीने विचारले जातात. कारण काय होतं बऱ्याच वेळा एक फॉर्म्युला आणि एक प्रकारचा टाईपचा प्रश्न आहे, मग तुम्हाला वाटतं का मग सेमच आहे सगळं, तर मग काय करायची गरज आहे बाकीचे प्रश्न. पण प्रश्न फिरून कसा विचारला जातो हेही तुम्हाला कळलं पाहिजे. प्रश्नांमधले शब्द बदलले तरी प्रश्न कधी कधी अवघड वाटतो आणि वेगळा आहे का असं वाटतं, पण प्रश्नांचा पॅटर्न बदलतो पण उत्तर मात्र एकाच पॅटर्ननी तुम्हाला काय करायचंय, फाइंड आउट करायचंय, शोधायचंय. ठीक आहे. तर पहा, सोपा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसला विचारला गेलेला आहे. पहा, एका मीटिंगमध्ये एकतीस सदस्य उपस्थित होते. जर त्या प्रत्येकाने एका एक <clears throat> एका दुसऱ्यासोबत हात मिळवले तर एकूण किती वेळा हात मिळवले जातील, म्हणजे किती वेळा त्यांनी एकमेकांसोबत हस्तांदोलन केले, सेकंड केले. दुसरा, एका व्यासपीठावर एकूण आठ पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन होते, म्हणजे सेम प्रश्न विचारला गेलेला आहे. पहा, त्यानंतर जर त्याच्या आधी पाहिलं तर पहा काय, नऊ खेळाडूच्या गावातील प्रत्येक खेळाडूने इतर खेळाडूंशी एकदाच हस्तांदोलन केले तर किती हस्तांदोलन होतील, म्हणजे सेम प्रश्न आहेत पहा, म्हणजे तीनही प्रश्न काय आहेत सेम. पण आता जर तुम्ही पाहिलं तर पहा, आता तुम्हाला थोडासा वेगळा बदल दिसेल. एका स्पर्धेत आठ संघ सहभागी झाले, प्रत्येक संघ दुसऱ्या संघासोबत एक सामना खेळतो तर एकूण किती सामने होतील. आता इथं हस्तांदोलन शब्द आलेला नाहीये, पण प्रश्न सोडवायचा पॅटर्न मात्र हस्तांदोलनासारखाच आहे. काय आधीच्या प्रश्नात काय होतं, किती वेळा सेकंड होतील, किती वेळा हस्तांदोलन होतील, एका एकाने दुसऱ्यासोबत सगळ्यांसोबत करायचे. तसंच इथं पण आठ संघ आहेत, म्हणजे थोडक्यात असं कन्सिडर करायचे का आठ माणसं आहेत आणि आठ माणसं एकमेकांसोबत काय करतात, हस्तांदोलन करतात, तर टोटल हस्तांदोलन किती होतील. म्हणजे प्रश्न बदलतोय, पॅटर्न म्हणजे थोडक्यात त्याचं उत्तर काढायची मेथड जी आहे ती बदलत नाही. एक कुस्ती, एका कुस्ती स्पर्धेत प्रत्येक मल्लाने प्रत्येकाशी एकदा कुस्ती खेळली तेव्हा पंचेचाळीस सामने झाले, तर त्या स्पर्धेत एकूण किती मल्लांनी भाग घेतला, म्हणजे किती कुस्ती करणारी जी माणसं होती ती किती होती. आतापर्यंत जर तुम्ही प्रश्न पाहिला, आपण जवळजवळ चार प्रश्न पाहिले का आधी संख्या दिली होती, किती हस्तांदोलन होतील, किती सामने होतील असं विचारलं होतं. आता विचारलं एवढे सामने झाले तर नक्की माणसं किती होती.
हे नक्की संघ किती होते, नक्की टीम म्हणजे किती जणांचे, थोडक्यात या पद्धतीने प्रश्न विचारला जातोय. जर पाहिलं तर मुंबई येथे प्रचार सभेत काही आमदार जमले होते, त्या सर्वांनी एकमेकाशी हस्तांदोलन केले तेव्हा एकूण सहासष्ट हस्तांदोलन झाले, तर प्रचार सभेत किती आमदार असतील? म्हणजे प्रश्न लक्षात आला. आधी आमदार दिले होते, आता विचार म्हणजे हस्तांदोलन विचारत होते, आता हस्तांदोलन दिलेत, आमदार विचारलेत, म्हणजे याही पद्धतीने प्रश्न विचारला जातो. त्यानंतर एका टुर्नामेंटमध्ये एकूण सहा संघ सोळा संघांनी भाग घेतला, प्रत्येक संघ एकदा सामना संघाशी सामना खेळला तर त्या टुर्नामेंटमध्ये एकूण किती सामने खेळले गेले? म्हणजे हा बेसिक प्रश्न फक्त टुर्नामेंटचा होता, वेगळा काहीतरी आहे म्हणून या ठिकाणी घेतलं गेले. तर असे हे सात प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहिजेत. या ठिकाणी हा टॉपिक कंप्लीट झालाय, सोडवायचे प्रश्न अजून आपल्याला, जस्ट फक्त कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात हे आपण या ठिकाणी पाहिलं. म्हणजे जवळजवळ तीन प्रकारचे पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. संख्या दिली जाते, हस्तांदोलन विचारतात, संघ दिले जातात, सामने विचारतात, किंवा आधीच सामने सांगितले जातात किंवा हस्तांदोलन सांगितले जातात, किंवा संघ आणि माणसं किती होती त्यामध्ये विचारलं जातं. आले लक्षात? ओके, ठीक आहे. तर आपण सोडवायला सुरुवात करू. हा प्रश्न एकच सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे सर्व गणितांसाठी. पहा काय सांगितले, एका मीटिंगमध्ये एकतीस सदस्य उपस्थित होते, जर त्या प्रत्येकाने एका दुसऱ्यासोबत हात मिळवले तर एकूण किती हात मिळवले जातील? पहा किती सदस्य आहे, एकतीस. याच्यासाठी सूत्र तुम्हाला यूज करायचंय एन गुणिले एन वजा एक भागिले दोन झालं. या सूत्राच्या आधारे तुम्हाला हस्तांदोलन काढता येणार आहे. म्हणजे एकूण हस्तांदोलनचं हे सूत्र आहे. म्हणजे आता इथं काय होणार आहे, एकूण हस्तांदोलन is equal to काय होणार आहे, एन. एन म्हणजे किती आहे, एकतीस. म्हणजे काय होईल इथं एकतीस, एकतीस मधून एक वजा करा म्हणजे किती आले तीस, आणि भागिले किती करायचे तुम्हाला दोन. म्हणजे दिलेल्या संख्येतून एक वजा करा आणि दोनने भागा, झालं. म्हणजे इथे किती आले एकतीस, दोन्ही इथं भागलं किती आले पंधरा, पंधरा एके पंधरा, ओके उरला एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस, ओके म्हणजे चारशे पासष्ट, पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? सिंपल आहे. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय, एका व्यासपीठावर एकूण आठ पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन होतील? किती पाहुणे आहेत? आठ. आताच आपण पाहिलंय, काय करायचंय, आठ गुणिले त्यातून एक वजा करा सात भागिले दोन, काय होतील इथं चार गुणिले सात, सात चौक किती झाले अठ्ठावीस, चार का आलं दोन्ही इथं आठला भागलं, म्हणजे टोटल किती होणार आहे अठ्ठावीस हस्तांदोलन त्या ठिकाणी होतील. आले लक्षात? सोपा प्रश्न. त्यानंतर जर पाहिलं त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय, एका खेळाडूंच्या गावातील प्रत्येक खेळाडूने इतर खेळाडूंशी एकदाच हस्तांदोलन केले तर किती हस्तांदोलन होतील? किती खेळाडू आहेत? नऊ. ओके, म्हणजे काय होणार आहे, सूत्र माहिती आहे तुम्हाला काय आहे, नऊ, एक वजा करा आठ भागिले काय करा दोन, म्हणजे किती आले नऊ गुणिले दोन्ही भागलं चार, किती आले छत्तीस.
इथं नेहमी अशी संख्या येणार आहे का दोन्ही त्याला भाग जाणारच आहे, कारण एक नंतर लगेच दुसरी पुढची संख्या येते. मग एक एक समसंख्या असली का एक विषम येणारच. आलं लक्षात? तर या पद्धतीने किती होणार आहे? छत्तीस हस्तांदोलन या ठिकाणी होतील. आता त्याच्या महत्वाचा पुढचा प्रश्न आहे काय, एका स्पर्धेत आठ संघ सहभागी झाले होते, प्रत्येक संघ दुसऱ्या संघासोबत एक सामना खेळतो, तर एकूण किती सामने होतील? किती संघ आहेत? आठ. ओके, वजा किती करणार? एक, भागिले किती करणार? दोन. काय करायचे तुम्हाला? चार गुणिले किती? सात. सात चौक किती झाले? अठ्ठावीस. म्हणजे पर्याय क्रमांक काय? चार. सिंपल. ओके, पण आता थोडासा प्रश्न बदलला. काय विचारला गेलाय? एका कुस्ती स्पर्धेत प्रत्येक मल्लाने प्रत्येकाशी एकदा कुस्ती खेळली तेव्हा पंचेचाळीस सामने झाले, तर त्या स्पर्धेत एकूण किती मल्लांनी सहभागी घेतलं, म्हणजे किती मल्ल सहभागी झाले होते, किती संघ सहभागी झाले होते. ओके, आता टोटल कुस्ती किती आहे, किती सामने झाले? थोडक्यात पंचेचाळीस सामने झाले, पंचेचाळीस हस्तांदोलन झाले असं आपण म्हणायचंय. मग आता इथं जर पाहिले तर पहा आपलं सूत्र काय, एन एन वजा एक भागिले किती आहे? दोन. मग इथं जर पाहिलं तर हे दोन तिकडे जाऊन काय होतील? गुणिले. म्हणजे इथं जर पाहिलं तर एन कंसात एन वजा एक बरोबर किती आहे? नव्वद. कारण दोन तिकडे गेले गुणिले, पंचेचाळीसला दोन्ही गुणलं म्हणजे किती आले? नव्वद आले. पंचेचाळीस दुने नव्वद. आता प्रश्न असा आहे का इथं जर यांनी याला गुणलं तर वर्ग समीकरण तयार होईल, क्वाड्रेटिक इक्वेशन तयार होईल, आणि आपल्याला ते नाही तयार करायचं. मग आपल्याला असं संख्या शोधायच्या. तर पहा जर मी याला दहा म्हटलं तर ही संख्या काय असणार आहे? नऊ. जर मी ही म्हटलं पंधरा तर ही ती किती असणार आहे? चौदा. हिला जर मी शंभर म्हटलं तर ही किती असणार आहे? नव्याण्णव. म्हणजे एका मागोमाग येणारे ह्या दोन संख्येत. मग अशा कोणत्या दोन संख्या आहेत का ज्यांचा गुणाकार नव्वद येतो आणि त्या एका मागोमाग येतो, अनुक्रमे येतात? दहा नव्वे नव्वद, बरोबर. म्हणजे इथं त्या संख्या कोणत्या मिळाल्या तुम्हाला? त्या संख्या कोणत्या मिळाल्या तुम्हाला? दहा गुणिले किती आले? नव्वद, बरोबर किती येणार आहे? नव्वद. म्हणजे आता तुम्ही सांगा मला यांच्या जागी कोण आलाय तुमचं? दहा. म्हणजे टोटल किती जण होते कुस्ती स्पर्धेत? किती जण? दहा होते, कारण हा याला इक्वल होणार ना. लक्षात आलं का? समजलंय? नक्की डन झालं. आता सेम त्याच पद्धतीने प्रश्न आहे. मुंबईत येथे प्रचार सभेत किती काही आमदार जमले होते, त्या सर्वांनी एकमेकांशी हस्तांदोलन केले, तेव्हा एकूण किती हस्तांदोलन झाले? सहासष्ट. मग एकूण हस्तांदोलन आतापर्यंत काढायला सांगितले जात होते, ते आता दिलेत. ओके, तर प्रचार सभेत किती आमदार होते म्हणजे एन एन वजा एक भागिले किती आहे? दोन. तेव्हा उत्तर किती आले? सहासष्ट. म्हणजे काय होणार आहे? एन कंसात एन वजा एक बरोबर हे दोन तिकडे गेले, सहासष्ट गुणिले दोन म्हणजे किती आले? एन कंसात एन वजा एक बरोबर किती आले? साय दोन्ही बारा, एक किती आले? साय दोन्ही बारा ने तेरा, एकशे बत्तीस. मग अशा कोणत्या दोन संख्या आहेत अनुक्रमे येणाऱ्या तर त्यांचा गुणाकार एकशे बत्तीस येतो? बारा अकरा, बारा गुणिले अकरा बरोबर आहे. म्हणजे पहा इथं काय असणार आहेत? बारा, आणि इथं किती असणार आहेत? अकरा. अकरा गुणिले बारा एकशे बत्तीस. मग तुम्ही म्हणाल सर इकडून कळलं तुम्हाला, यातलेच नंबर उचलून पहा, मग काय करायचं, बाराला एक तर अकराने गुणून पाहायचं, नाहीतर तेराने गुणून पाहायचं. याची एक पुढची संख्या घ्यायची, एक मागची घ्यायची, याची एक पुढची घ्यायची, मागची घ्यायची, कोणता गुणाकार येतोय तो पाहायचं. आलं लक्षात? म्हणजे इथं काय झालं, बारा गुणिले अकरा, मोठी संख्या जी आहे ते तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक एक. आले लक्षात? ठीक आहे. तर या पद्धतीने हा एक प्रश्न आहे. एका टुर्नामेंटमध्ये एकूण सोळा संघांनी भाग घेतला, प्रत्येक संघ एकदा एका संघाशी सामना खेळला, तर टुर्नामेंटमध्ये एकूण किती सामने झाले? हा प्रश्न मला वाटतं तुम्ही होमवर्कला घ्या, सूत्र माहिती तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे. आले लक्षात? तर या ठिकाणी तुमचा हस्तांदोलन हा टॉपिक संपलेला आहे. तुम्हाला सूत्र माहिती आहे काय आहे एकूण हस्तांदोलन, परत एकदा घेतोय मी फक्त एन एन वजा एक भागिले किती करायचे दोन, इथं काय होणार आहे तुमचं एकूण हस्तांदोलन. आले लक्षात? हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समजलाय टॉपिक? कोणताही प्रश्न आला तर या पॅटर्न तुम्हाला जायचं. Okay, bye.